शाहूवाडी पन्हाळा वासियांची ताकद हिमालया समान आहे, आमदार विनय कोरे यांचे प्रतिपादन. शाहूवाडी पन्हाळा विधानसभा मतदारसंघातील विविध विकास कामांच्या माध्यमातून मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलला जाणार आहे. तरुणांच्या हाताला काम आणि शाश्वत विकास हेच ध्येय डोळ्यासमोर ठेवून राजकीय वाटचाल सुरू आहे. यासाठी तुम्हा सर्वांचे मिळत असलेले पाठबळ हे अतिशय महत्त्वपूर्ण असल्याचे प्रतिपादन शाहूवाडी पन्हाळ्याचे आमदार विनय कोरे यांनी पुणे येथे आयोजित मेळावा प्रसंगी केले. आळंदी रोड, दिघी, पुणे येथे शाहूवाडी पन्हाळा विधानसभा मतदारसंघातील नागरिकांचा मेळावा आयोजित केला, त्याप्रसंगी ते बोलत होते. यावेळी जिल्हा परिषदेचे माजी बांधकाम सभापती सर्जेराव पाटील व गोकुळचे संचालक कर्णसिंह गायकवाड यांची प्रमुख उपस्थिती होती. पुढे बोलताना विनय कोरे म्हणाले की, विविध विकास कामाच्या माध्यमातून या मतदारसंघाला नवरूप प्राप्त व्हावं, तरुणांच्या हाताला रोजगार मिळावा, सर्वसामान्य जनता विकासाच्या प्रवाहात यावी यासाठी नेहमीच आपला आग्रह राहिला आहे आणि यापुढेही या मतदारसंघासाठी अविरतपणे विकासाची गंगा प्रवाहित राहण्यासाठी आपण कटिबद्ध आहोत. यावेळी सर्जेराव पाटील, कर्णसिंह गायकवाड, राजेश यादव, यशवंत मगदूम, बाबूराव सागावकर, संभाजी पाटील, दीपक भनागडे, संदीप पाटील, स्वप्नील खोत आदींनी आपले मनोगत व्यक्त केले. या मेळाव्यासाठी शाहूवाडी पन्हाळा तालुक्यातील पुणे स्थित नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.